निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, पोटाच्या त्रासाचे रुग्णांची संख्या आता सध्या खूप वाढत आहे. वरचेवर पोटाचे त्रास असलेले खूप रुग्ण आहेत. म्हणजे पित्त होणं, पोट गुब्ब होणं, पोटात Gases होणं, तसंच पोट साफ न होणं, सतत दुखत राहणं, हे या त्रासाला, या सगळ्या त्रासांचा फक्त एकच विलाज कोणता आहे ते आज आपण पाहणार आहोत. आम्ही काय सांगत असतो नेहमी की तुम्ही पोट साफ होण्याकरता काय करा, फळं खा, पालेभाज्या खा, फळभाज्या खा, असं आपण सांगत असतो. मग आता माणसं काय करतात, फळं खा म्हणल्यानंतर फ्रूट ज्यूस काढतात, त्याचे ते गाळून घेतात, चाळून घेतात कशातून आणि नुसता ज्यूस त्याचा पितात. याच्यामध्ये काय होतं की पोट साफ होण्याचं जे मेकॅनिझम आहे, हे मेकॅनिझम असतं की पालेभाज्या असोत, फळं असोत, याच्यातला जो चोथा असतो, हा चोथा ज्याला आमच्या भाषेत फायबर्स म्हणतो आपण, हे फायबर्स हे वॉटर सॉल्युबल फायबर्स असतात. हे पोटामध्ये गेले पाहिजेत, हा त्याचा मूळ उद्देश आहे. तुम्ही जर नुसते ज्यूस करून पिले तर ते मध्ये जाणारच नाही आणि त्याचा फायदा होणार नाही. उलट काय होईल, त्याच्या कॅलरीज वाढतील आणि तुमचं वजन वाढायला आणि पुन्हा पोटाचा काय फरक पडणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे, जे स्मूदी म्हणतात, आता थोडेसे ते मिक्सरमध्ये थोडासा वेगळ्या ब्लेड्स वापरून त्याच्यामध्ये स्मूदी म्हणजे काय करायचं की अख्खं फ्रूट त्याच्यामध्ये टाकायचं तुकडे करून, आणि त्याचं काय होतं की ते पूर्ण चोथा बाजूला काढत नाही, एवढं बारीक एवढं ते सॉफ्ट होतं, त्याला आपण स्मूदी म्हणतो. म्हणजे सगळे फायबर्स जे असतात एकदम लहान होऊन, म्हणजे जसं तुम्ही ज्यूसच पिता आहात, थोडंसं ज्यूसपेक्षाही थोडं घट्ट होईल, परंतु त्याचा फायदा इतका होईल, शंभर टक्के नाही एकशे एक टक्का तुमच्या शरीराला होईल. म्हणून ह्या स्मूदी पिल्या पाहिजेत. ह्या करून तुम्हाला टेस्टी वेगवेगळ्या प्रकारच्या अशा प्रकारच्या थोड्याशा पालेभाज्या त्यात वापरा, वेगवेगळी फळं वापरा, रंगी बेरंगी फळं वापरा, हे सगळं त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. कुठल्या एकाच प्रकारच्या फळाची, म्हणजे पायनॅपलच आहे किंवा पपई आहे किंवा केळी आहेत, हे चांगले आहेत. पपईने तर पोट साफ व्हायला खूप चांगला फायदा होतो, तसंच केळीने पण पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारचा फायदा होतो. तर केळी तर तुम्ही नुसत्या पण खाऊ शकता, पण जे काही असे फळं आहेत याच्या तुम्ही स्मूदी करा, हे असं ज्यूस करून त्याचा म्हणजे गाळून घेऊ नका. तसंच काय याच्यासोबत केलं पाहिजे की पाण्याचं प्रमाण पुरेसं भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिलं पाहिजे आणि सतत थोडं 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 पाणी पिलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की अन्न जे तुम्ही खाल्लेलं आहे त्याला पाण्याचं थोडंसं म्हणजे मिक्स झालं तर ते अन्न सतत पुढं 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 सरकत राहील. अन्न पुढं पुढं सरकत राहिलं, पचन चांगल्या प्रकारे होईल, त्याचं शोषण चांगल्या प्रकारे होईल, म्हणजे आतड्याच्या हालचाली चांगल्या प्रकारे होतील आणि पुढं सगळं हे जमा होऊन गेल्या बसल्यानंतर मग नंतर पोट साफ व्हायला पण ते सोपं जाईल. तसंच दुसरा फायदा काय होईल की जे Gases पोटामध्ये तयार होत असतात, कधी होतात हे Gases, जर तुमच्या आतड्यामधून अन्न कंटिन्यू पुढे सरकत नसेल तर हळूहळू का होईना पण सरकत नसेल, मग इथं थोडं अन्न थांबतं, तिथं थोडं अन्न थांबतं आणि या दोन्हीच्या मधल्या स्पेसमध्ये Gases तयार होतात.
म्हणून हे Gases तयार व्हायचे नसतील तर हे सतत आतड्यांच्या हालचाली पुढं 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 जाणारी पाहिजे, Gases व्हायला जागाच राहणार. तसंच दुसरं काय केलं पाहिजे की आता हे अन्न सगळं पुढं पुढं सरकत आहे, याच्यासाठी पाणी थोडं थोडं पिलं पाहिजे सतत, अर्ध्या तासाला, एक तासाला अर्धा ग्लास, एक ग्लास, अर्धा ग्लास, एक ग्लास. दिवसभराचं जे आपण सांगतो एक अंदाजे साडेतीन चार लिटरच्या आसपास, ज्याच्या तब्येतीप्रमाणे प्रकृतीप्रमाणे तुम्ही साडेचार पण करू शकता, साडेतीन पण करू शकता, थोडं कमी जास्त तुम्हाला जेवढं सहन होतं तेवढं. हे पाणी पिल्यानंतर काय होईल, हे अन्न पुढंच पुढं सरकू लागलं की त्याच्यासोबत हे पित्त जे तयार होत असतं पोटामध्ये अन्नाच्या पिशवीमध्ये, हे पित्त हे अन्नामध्ये मिसळून पाण्यामध्ये मिसळून पुढं पुढं जाईल अन्नाबरोबर. आणि जेव्हा पित्त वाहून जात असतं तेव्हा पित्त तिथं साठणार नाही अन्नाच्या पिशवीमध्ये, पिशवीला ते तोडणार नाही आणि तुम्हाला पित्ताचा पण त्रास होणार नाही. म्हणजे पित्त गायब होऊन जाईल, Gases तयार होणार नाही, पोट एकदम साफ होईल. पोट साफ झाल्यामुळे पोट दुखणार नाही, पोट गुब्ब होणार नाही, Gases नाही झाले तर गुब्ब व्हायचा प्रश्नच येणार नाही. म्हणजे हे सगळे प्रकार जे आहेत आपल्या पोटाच्या त्रासाचे, हे कमी करण्याचा एकच मार्ग आहे की चोथ्या सहितचं तुम्ही सगळं पालेभाज्या, फळभाज्या, फळं हे चोथ्या सहित का, म्हणजे आपण स्मूदी करा जे म्हणतो ह्या करा किंवा तशा प्रकारे तुम्ही खा. हे केलंच पाहिजे असं नाही, पण अख्खं फळ खा, त्याच्या टरफळासहित, म्हणजे आपण म्हणतो शेप आहे, टरफळ काढू नका त्याचं, त्याच्यासहित खा. अशा प्रकारे केलं पाहिजे. किंवा डाळिंब आहे, डाळिंबचे दाणे सगळे काढल्यानंतर बरेच जण त्या डाळिंबचा ज्यूस करतात, पुन्हा चाळली नुसता ज्यूस पिऊ नका, त्या डाळिंबचे अख्खे दाणे खाणं तसेच. तुम्ही संत्री मोसंबी खायची तशीच खा, त्याचा ज्यूस काढून त्याचा ते पिणार, म्हणजे हे चोथा सगळा फायबर्स हे बाजूला निघून जाणार. गाळलं एकदा की चाळणीमध्ये ते सगळं चोथा निघून जातो. असं नाही होऊ दिलं पाहिजे. एवढं एकच जर काळजी घेतली, एवढं एकच जर पथ्य पाळलं तर पहा पोट साफ होईल. पोटाच्या सगळ्या तक्रारी, सगळे प्रॉब्लेम जे आपण म्हणलं, गुब्ब होणं, गच्च होणं, Gases होणं, पित्त होणं, पोट साफ न होणं, या सगळ्या प्रॉब्लेमवर एकच रामबाण उपाय, आणि तो म्हणजे फायबर सहित, चोथ्यासहित पूर्ण अन्न खा. साधं पीठ असेल त्याला पिठाला चाळू नका. वेगवेगळे धान्य मिक्स मिक्स केलेलं पीठ असेल तर ते आणखी चांगलं, ते त्याला चाळू नका. त्याचा जो कोंडा येत असतो हा कोंडा सगळ्यात महत्त्वाचा आहे. इकडे जसं फळांच्या बाबतीत आपण म्हटलं की ते चोथा आला पाहिजे, तसं खाण्यामध्ये पण हा चोथा गेला पाहिजे. तसंच तांदूळ जे असतात, तांदळामध्ये कसा चोथा जास्त नसतो, पण जर हातसळीचे तांदूळ असतील तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे फायबर्समध्ये जातात. म्हणून काय केलं पाहिजे की पिष्टमय पदार्थ जे असतात हे पिष्टमय पदार्थ थोडे कमी खाल्ले पाहिजे, त्याच्यामध्ये चोथा जरा कमी असतो. म्हणून हे कच्चं जे आहे, तुम्ही म्हणाल की आम्ही शिजलेल्या पालेभाज्या खातो, शिजवलेल्या, उकळलेल्या, अशा प्रकारच्या मध्ये ह्याची पॉवर कमी होते. म्हणून कच्च्या स्वरूपातल्या पालेभाज्या, कच्च्या स्वरूपातली फळं, फळभाज्या हे कच्चं जेवढं खाणं तेवढं पोटाला फायदा होऊ शकतो. फक्त एकच काळजी घेतली पाहिजे, आपण नेहमी सांगतो की हे स्वच्छ केलं पाहिजे, स्वच्छता चांगली पाळली पाहिजे, त्याच्यासोबत काही जंतू घाण पोटामध्ये नाही गेली पाहिजे आणि बारीक चावून खाल्लं पाहिजे. तुम्हाला जर सवय नसेल तर सुरुवातीला थोड्या थोड्या कमी कमी प्रमाणात सुरुवात करा आणि जसं जसं पचेल तुम्हाला, सकाळी थोडं खा, दुपारी थोडं खा, संध्याकाळी जास्त कच्चं खाऊ नका.
कारण हे कच्चं पचायला जी वेळ लागत असतो, सकाळच्या आणि दुपारच्या वेळेला खाल्ल्यानंतर हे चांगल्या प्रकारे पचतं. सकाळी उद्या पोट साफ व्हायला मदत होते. संध्याकाळी खाल्ल्यानंतर तेवढा त्याला वेळ मिळत नाही. संध्याकाळी हलका आहार घेतला पाहिजे आपण मानतो, तर सकाळी आणि दुपारी याचं जास्त प्रमाण घ्या आणि अशा प्रकारे करून पोटाच्या आजारापासून मुक्त व्हा आणि निरोगी राहून दीर्घायु व्हा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नातेहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.